3ला सुसगावकर, 4ला पुणे, 5ला फलटणकर. अतिशय सुंदर अशी लढत लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला लढत झाली.
बकासुर गेला.
सगळ्यांच्याच पणाला आहे. लढत चालू आहे, अति तटीची लढत आहे. कोण होणार फायनलसाठी पात्र बघा. अतिशय सुंदर खासदार केसरी मैदानातला सेमी फायनल. हो.
सुंदर गेला, सुंदर सुंदर गेला.
मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल 3 पटे. कोण होणार फायनलसाठी पात्र? बैलगाडीचं क्षेत्र अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर आड्या दिलपा लढत चालू आहे. सनीचा दिलपा मागे बघा. या मैदानातला 4 पटे बघा कशी लढत आहे. कोण होतंय फायनलला पात्र? वाटचाल 5 लाखाकडे. लढत चालवली शेवटच्या क्षणाला पड्याल नाशिक टांग आणि आड्याला सातारी छकडा दोघात लढत चालवली. सुंदर अशी लढत झाली. नाशिक टांग आणि सातारी छकडा. कोण होतंय फायनलला पात्र? इकडे इकडे गाडा 2ला पुणेकर, 3ला निसे गाडा आणि तिकडे 4ला नाशिक टांगा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
लय बेकार.
बघा सात लढत कसे. इकडे एकला वडकीकर, 2ला जळवलीकर, 3ला छत्रपती संभाजीनगरकर, 4 नंबरवरती निंबूतकर, इकडे 5 नंबरवरती मुंबईकर आणि 6 नंबरवरती कराडकर. अतिशय सुंदर आणि
माणिक.
कोण होतोय फायनलला पात्र? आड्याल वडकीकर, इकडे आड्याल मायणीकर, लढत चालू आहे. आड्याल गिरवीकर, तिघात लढत चालू आहे.
तेजा.
अखिल ड्रायव्हर, बारशा ड्रायव्हर,
गेला वजीर, वजीर गेला वजीर.
तिघात लढत झाली. काटा किर्र.